नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओसहित स्वागत करते. कांदे नवमी जवळ येते तर कांद्याचे खमंग असे पदार्थ कसे करायचे ना ते बघूयात. वेगवेगळ्या प्रकारे चिरून घेतलेला kanda आणि त्यापासून तयार केलेले हे पदार्थ. कांदे नवमीच्या दिवशी कांद्याचे वेगवेगळे पदार्थ आपण करतो की नाही आणि खातो, तर त्यातच हे झटपट होणारे असे हे पदार्थ नक्की करून बघा. यासाठी मी आठ ते नऊ कांदे वेगवेगळ्या आकारात चिरून घेतलेत, म्हणजे गोल, चौकोनी, मोठे तुकडे आणि बारीक चिरलेला. आता हा गोल जो चिरलेला kanda आहे ना त्याच्या स्लाईस वेगवेगळ्या करून घ्यायच्या आणि एकूण एक रिंग वेगळी करायची. त्यानंतर काय करायचं तर आपल्याला करायचा आहे तंदुरी kanda. मग त्यासाठी हा जो kanda आहे ना तो एका बाउलमध्ये घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आवडीनुसार मीठ घालायचं आणि तिखट घालायचं, थोडंसं चाट मसाला घालायचा आणि हा तंदुरी kanda खायला घ्यायचा. एकदम मस्त लागतो. जेवणाबरोबर तोंडाला चव येण्यासाठी म्हणून हा एकदम छान लागतो, तुम्ही कधीही करू शकता. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि लिंबू पिळायचं, म्हणजे काय तर एकदम भन्नाट चवीचा हा तंदुरी kanda तयार झाला. आता हा पटकन होतो की नाही, हा बाजूला ठेवून देऊयात आणि पुढचा कांद्याचा पदार्थ करायला घेऊयात. आज आपण अगदी झटपट होणारे आणि कांदे नवमीला खाल्ले जाणारे, म्हणजे अगदी एरवीही खाल्ले जाणारे असे कांद्याचे पदार्थ करूयात. आता हा मी बारीक चिरलेला kanda घेतलाय. आता यापासून एक मस्त पदार्थ तयार करूयात. बारीक म्हणजे अगदी बारीक चिरलाय. त्याच्यामध्ये एक चमचा ओरिगानो पावडर घालून घेतली, एक चमचा जिरे पावडर घातली आणि एक चमचा लाल तिखट घातलं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हाताने कालवायचं. हा पण kanda तोंडाला चव आणणारा मस्त असा होतो. यात थोडंसं दही जर घातलं ना तर कांद्याची कोशिंबीरसुद्धा भन्नाट होते, पण असाच हा कोरडा खायला अगदी छान लागतो. आता त्यानंतर आपण करूयात सगळ्यांची आवडती kanda भजी. तर डाळीचं पीठ एक वाटीभर घ्यायचं, त्यामध्ये चवीनुसार ओवा घालायचा, तिखट घालायचं, मीठ घालायचं, हळद घालायची आणि जर का तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर पण घालायची. थोडंसं तेलाचं मोहन घालायचं आणि हा उभा चिरलेला kanda जो आहे तो घालायचा. थोडंसं पाणी घालून पाहिजे तसं पीठ सरसरीत करायचं आणि kanda भजी गरम गरम तेलात तळायची. आता ही kanda भजी कशी करायची ना हे तुम्हाला माहिती आहे, पण हा कांदे नवमीचा आवडता पदार्थ म्हणून फक्त ही recipe दाखवायची. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते किंवा हाताची चव वेगळी असते, पण kanda भजी म्हणजे kanda भजीच. पावसाळ्यात kanda भजी खायलाच इतकी छान लागतात ना, आणि जर का ती आयती मिळाली, गरम गरम मिळाली तर एकदम खुशच. यासोबत पाव पण छान लागतो. तर अशी ही kanda भजी ती पण आपण तेलात तळून घेऊयात.
हे बघा, चमच्यामध्ये तापलेल्या तेलात अशी भजी सोडायची, हलकी होतात आणि एकदम तेलात वरती येतात. मग गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती ही भजी तळून घ्यायची. म्हणजे हा आपला कांदे नवमीचा आणखीन एक पदार्थ तयार झाला. यासोबतच बारीक चिरलेला कांदा भाकरीच्या पिठामध्ये घालून त्यात आवडीनुसार तिखट, मीठ, कोथिंबीर हे सगळं घालून भाकरीच्या पिठाचं थालीपीठसुद्धा तुम्ही लावू शकता. ते पण कांद्याचं थालीपीठ चवीला छान होतं, खमंग होतं. आता ही आपली भजी तयार झाली. आता त्यानंतर काय करूया तर एका बाउलमध्ये एक वाटीभर बारीक चिरलेला कांदा आणि डाळीचं पीठ एक एक वाटी असं दोन्ही एकत्र करूया. त्यामध्ये कांदा लसूण मसाला घालूयात, चवीनुसार मीठ घालूयात, नंतर दोन चमचे जिरेपूड, एक चमचा धनेपूड आणि हळद घालून घ्यायची. हे सुद्धा पीठ पाणी का घालून कोथिंबीर घालायची आणि कालवून घ्यायचं. कोथिंबीर घाला किंवा तुमच्याकडं जी असेल ना ती पालेभाजी जरी घातलीत ना बारीक चिरून, म्हणजे पालक किंवा मेथी तरीही चालेल. आणि हे असं पीठ सरसरीत भिजवायचं आणि तवा तापवायचा. तापलेल्या तव्यावरती छोटी छोटी ही धिरडी घालायची, ती पण चवीला छान होतात, मस्त लागतात. आणि याच्यासोबत जर का तुम्ही टोमॅटो जरी घातला ना तरीही चालेल. आता आपण कांदे नवमी स्पेशल करतोय म्हणून मी याच्यामध्ये फक्त कांदा घातलाय, बाकी काही घातलेलं नाही आहे. तर तापलेल्या तव्याला असं तेल लावायचं आणि थोडं थोडं पीठ घालून चारही बाजूंनी खरपूस असं धिरडं हे भाजून घ्यायचं. नक्की करून बघा, तुम्हाला हे सगळे पदार्थ अगदी आवडतील. चला आता आपला तवा तापलाय, तव्याला तेल लावून झाले तर अगदी छोट्या म्हणजे पॅनकेकच्या आकाराचे हे धिरडं आपण तव्यावरती घालतोय. बघा, अगदी जवळून बघा, वाफ आल्यानंतर मस्त असं भाजलं जातं, छान जाळी सुटते आणि हेही धिरडं पावसाळ्याच्या दिवसात खायला एकदम छान लागतं. एक नाश्त्याचा झटपट होणारा पोटभरीचा पदार्थ म्हणून एरवीसुद्धा तुम्ही करू शकता किंवा भाकरीसोबत खायला, पोळीसोबत खायला, भाजीला ऑप्शन म्हणून सुद्धा हे करतात. तर हे नक्की करून पहा. आता खरंच सांगा बरं कमेंट करून की तुम्हाला हे पदार्थ कसे वाटले. आता लहान मुलांना आवडणारा एक पदार्थ करूयात. रिंगच्या आकाराचा कांदा चिरून घ्यायचा आणि त्या रिंगवरती थोडंसं मेयोनीज लावायचं आणि सॉस लावायचं, बस एवढंच करायचं आणि मुलांना खायला द्यायचा. भन्नाट चवीचा मस्त असा हा कांदा तयार होतो. हा पण तुम्ही करून बघा. तोंडी लावणं म्हणून हाही प्रकार सगळ्यांना आवडेल असा होतो. नक्की करून पहा.